अकोले तालुक्यातील राजूर येथे वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्या गाडीवर जीवघेणा हल्ला. शिर्डी लोकसभा वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार उत्कर्षा रुपवते आज अकोले तालुक्याच्या दौऱ्यावर असताना राजूर जवळील चितळ चितळवेढे गावात त्यांच्या गाडीवर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. या घटनेचा समाज माध्यमातून जाहीर निषेध करण्यात येत आहे.
दगडाचं पावडर जे होतं ते सगळं तोंडात आणि डोळ्यात गेलं. मी सुखरूप आहे, मला काही झालेलं नाही. गाडीला मात्र सगळं डॅमेज झालेलं आहे, सगळ्या काचा गाडीच्या तुटलेल्या आहेत पुढच्या.
ही असं या घटना अशा का घडतात नेमकी नेमकी काय सांगाल याबाबत?
मला खरंच माहिती नाही, कारण मी तिथून फक्त प्रचार करून निघाले होते. माझं काही कोणाशी तसं पर्सनल वैर किंवा असं काही नाही आहे. आम्ही प्रचार करून निघालो आणि अशी घटना घडली ती अतिशय निषेधार्ह आहे, एवढंच मी म्हणून म्हणू शकते.
याबाबत काही गुन्हा वगैरे दाखल करणार आहे तुम्ही आता?
थोडंसं सावरायला वेळ लागतोय, कारण दुसरा आयुष्यातला असा एक ॲक्सिडेंट आहे. पण एफ आय आर नोंद करायला आम्ही आता पोलीस स्टेशनला जाणार.
अ, कार्यकर्त्यांना जी माहिती कळाली, सगळे लोक आता चितळवेढे गावामध्ये जमतायत, तुम्ही त्यांना काय आवाहन करणार आहात?
नाही, मी सगळ्यांना फोन करून सांगितलंय, सगळीकडून फोन येतात की आम्ही येतोय, पण मी त्यांना हीच रिक्वेस्ट केली की इथे येऊ नका. मी सकाळी तिथे कोपरगावला जाणार, तर तिथे आपण भेटू शकतो. इथे जे हे दोनशे तीनशे कार्यकर्ते जमलेले आहेत ते त्यांनाही हे आवाहन करत आहे की तुम्ही तुमच्या तुमच्या घरी जा. जे काही पोलिसांचं आपल्याला मदत मिळते त्याच्यानुसार आपण पुढे एफ आय आर करत आहोत आणि मी सुखरूप आहे, त्याची काळजी करू
हे तुम्हाला काही दुखापत झालेली नाही?
नाही. काचा सगळीकडे उडाल्या अंगावर आणि डोळ्यात, डोळा वाचला खरं तर, ते डोळ्यामध्ये गेलं असतं तर अडचण झाली असती, पण मी ठीक आहे, मला काही झालं नाही.